नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणुकीची दोन हजार चोवीसची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार, यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागृत झालेत, हे सगळे याच चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांची तोफ उद्या रविवारी पैठण येथे धडकणार आहे. संत एकनाथ साखर कारखान्याच्या मैदानावर दुपारी तीन वाजता Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत शिवसंवाद मेळावा होणार आहे. या निमित्ताने होणाऱ्या जाहीर सभेत कारखान्याचे अध्यक्ष सचिन घायाळ हे आपल्या सचिवालय मंडळासह शिवबंधन बांधणार आहे. शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या जाहीर सभेच्या पार्श्वभूमीवर पैठण vidhansabha मतदारसंघात जागोजागी भव्य कमानी, भगवे ध्वज, पताके, झेंडे व डिजिटल बोर्ड लावण्यात आले आहे. महाराष्ट्राचा वाघ येतोय गद्दारांचा हिशोब करायला, अशा आशेचे फलक लक्ष वेधून घेत आहे. यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेना नेते चंद्रकांत खैरे, संपर्क प्रमुख विधान विनोद घोसाळकर, शिवसेना सचिव आमदार मिलिंद नार्वेकर हे देखील उपस्थित राहणार आहे. तर संत एकनाथ साखर कारखान्याच्या मैदानावर वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला आहे. दुपारी दोन वाजता सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर तीन वाजता शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या हस्ते विविध विकास कामाचे आणि प्रकल्पाचे भूमिपूजन आणि शेतकरी सभा सभासद मंगल कार्यालयाचे लोकार्पण केले जाणार आहे. याच मेळाव्यात कारखान्याचे अध्यक्ष सचिन घायाळ हे आपल्या समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश करणार आहे. शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत वैजापूर येथील रविवारी शिवसंवाद मेळावा होणार आहे. जिल्हा परिषद शाळेच्या भव्य मैदानावर हा दुपारी वा एक वाजता मेळावा पार पडणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.